तोत्या डॉक्टरवर आरोग्य विभागाची कारवाई. धडगाव मोलगी रस्त्यावर बेकायदेशीर दवाखाना औषधासहित जप्त. धडगाव तालुक्यात आरोग्य विभागाच्या पथकाने मोठी कारवाई करत बेकायदेशीरपणे वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या एका तोतया डॉक्टरला रंगेहात पकडले आहे. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात संबंधित व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. प्राप्त माहितीनुसार नागेंद्र बहादूर सिंग ओंकार सिंग राजपूत, राहणार शिवराजपूर, जिल्हा प्रतापगड, उत्तर प्रदेश, हल्ली मुक्काम खुंटामोडी, तालुका धडगाव, जिल्हा nandurbar. हा व्यक्ती धडगाव मोलगी रस्त्यावरील जय मंगलादेवी प्लाझा समोरील पत्राच्या शेडमध्ये केशव आत्माराम पावरा यांच्या मालकीच्या जागेवर वैद्यकीय व्यवसाय करीत होता. तपासादरम्यान आरोपीकडे कोणतीही वैद्यकीय डिग्री किंवा वैद्यकीय परवाना नसल्याचे उघड झाले, तरी तो रुग्णांवर उपचार करीत होता. तसेच विविध कंपन्यांची औषधे विकत असल्याचेही निदर्शनास आले. पथकाने आरोपीकडून अंदाजे 6018 रुपये किमतीचे औषधी साहित्य जप्त केले आहेत. या प्रकरणी कताराल शिवाजी पावरा, वय 48, धंदा कर्मचारी, तालुका आरोग्य अधिकारी धडगाव, जिल्हा nandurbar यांनी फिर्याद दाखल केली असून शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 175/2025 नोंदविण्यात आला आहे. संबंधित आरोपीवर भादवी कलम 318(4), 319(2), 336(2), 340(2) तसेच महाराष्ट्र वैद्यकीय अधिनियम 1961चे कलम 33, 33 अ, 35 व 36 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस उपनिरीक्षक राहुल पाटील यांच्या देखरेखीखाली पार पडली. या कारवाईमुळे परिसरातील तोत्या डॉक्टरांमध्ये एकच खळबळ उडाली असून आरोग्य विभागाच्या या कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे.